नागपुरात स्वर्गीय अजितदादा पवार यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राज्याचे ज्येष्ठ नेते व उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनानिमित्त नागपूर शहरात सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. ही सर्वपक्षीय शोकसभा गुरुवारी 5 फरवरी 2026 रोजी नागपूर येथील चिटणीस सेंटर, सिव्हिल लाईन, नागपूर येथे पार पडले. या शोकसभेला माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत ही शोकसभा पार पडली व स्वर्गीय अजितदादा पवार यांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत महाराष्ट्राच्या विकासासाठी भरीव योगदान दिले असून प्रशासनावर आपली वेगळी छाप उमटवली होती, अशा शब्दात अनेक मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. या सभेत आमदार विकास ठाकरे, संजय मेश्राम, मंत्री सुनील केदार यांच्यासह विविध पक्षाचे नेते, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी, साहित्यिक, उद्योजक तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना वक्त्यांनी सांगितले की स्वर्गीय अजितदादा पवार हे निर्णयक्षम, स्पष्टवक्ते आणि जनतेच्या प्रश्नासाठी कायम आग्रही राहणारे नेते होते. त्यांच्या निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. शोकसभेच्या शेवटी 2 मिनिटे मौन पाळून स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
दादांना आपण श्रद्धांजलीला इथे गोळा झालो, हीच मूळ विषय न पडणारा विषय म्हणाला आहे. पण नियतीचा आहे, येणं आहे, जाणं ठरलंच आहे. पण अशा परिस्थितीमध्ये दादा जावं लागेल असं कोणाच्याही कल्पनेत दूर दूरपर्यंत नव्हतं. ही वस्तुस्थिती काही नाकारता येत नाही. दादांसोबत सहवास झाला, मंत्रिमंडळामध्ये सुद्धा काम करण्याचा संधी प्राप्त झाली, राजकीय सुद्धा पदच प्राप्त झाली. विरोधी बाकावर बसतानाही दादाचा सहवास त्यांनी लाभलेला आहे. एक कर्तबगार व्यक्ती, काम करणारा व्यक्ती, परखड मत मांडणारा, पण वेळेचं ज्ञान ठेवणारा, कटाक्ष असा व्यक्ती. त्या व्यक्तीला मी स्वतः सुनील केदार नात्याने
शोकसभेला उपस्थित राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातले सगळे मान्यवर बंधू, 28 तारीख आणि वरून खाली येताना एक कार्यकर्ता बसला होता आणि त्याने सांगितलं की दादा राहिले नाही. 8 वाजून 40-45 मिनिटाची वेळ होती आणि त्या क्षणी जीवन किती क्षणभंगूर असतं याची जाणीव झाली. मागच्या एक वर्षापासून आमदार असताना त्यांच्याशी अनेकदा संपर्क आला.
आणि एकदम आपुलकीने त्यांनी जे काही कामं सांगितले आणि माझी शेवटची त्यांची जी भेट आहे किंवा संवाद आहे तो सभागृहामध्ये दादा बाहेर जात होते आणि मी एक प्रश्न उपस्थित केला होता, दादा माझ्या विधानसभेमधून 600 कोटी राजस्व राज्याला प्राप्त होतं, याचा एक मोठा हिस्सा मला मिळायला पाहिजे. दादा बाहेर जात होते, मागे वळले, बघितलं, असं असं केलं आणि ती शेवटची आठवण माझी त्यांची आहे. आज त्यांच्या जाण्याने महाराष्ट्र राजकारणामध्ये जी पोकळी निर्माण झालेली आहे ती कधीच भरून निघणार नाही. मी उमरेड विधानसभेच्या सगळ्या उमरेड विधानसभेच्या लोकांतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि देवाचरणी प्रार्थना करतो की त्यांना त्यांच्या आत्मेला आपल्या चरणी स्थान देव. तसंच पवार कुटुंबावर जे आघात झालेला ते सहन करण्याची शक्ती ईश्वर त्यांनी प्रदान करो अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा आपणात नाही आहे आणि जवळपास इथे उपस्थित असलेले सर्व लोक दादाच्या संपर्कात आलेले आहेत. सगळ्यांनी आपापले अनुभव सांगितले आणि दादांची या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी किती गरज होतं हे त्यातनं समजलं असेल. मला वाटते की विधानसभेतले आमदार जेव्हा कुठल्याही विषयावर बोलायचे, ते कोणी चुकले तर सभागृहातही त्याला मार्गदर्शन करण्याचं काम दादांनी केलं होतं. म्हणजे तो कुठल्याही पक्षाचा असो, अशा वृत्तीचे दादा होते आणि आज ते आपणात नाही आहे. त्यांची कारकीर्द, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची कामाची सुरुवात कधीपासून या सर्व चर्चा झाली. मला वाटते आपण सर्वांनी दादांचे काही गुण आपल्या अंगी घेतलं तर ती खरी श्रद्धांजली दादांना होईल. आणि मी माझ्यातर्फे, काँग्रेस पक्षातर्फे, माझ्या परिवारातर्फे श्रद्धांजली अर्पित करतो.
अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.